जनतेच्या हक्काचा बुलंद आवाज.
वीरवाडा बालिकेवर अत्याचार करणाऱ्या नराधमास फाशीची शिक्षा द्या, आदिवासींचा मोर्चासह रास्ता रोको. वीरवाडा येथे अल्पवयीन बालिकेवर बलात्कार करून निघृण हत्या करणाऱ्या नराधमास फाशीची शिक्षा द्यावी या मागणीसाठी आदिवासी बांधवांनी आक्रोश मोर्चा काढून पोलीस निरीक्षक मधुकर साळवे यांना निवेदन देऊन रास्ता रोको आंदोलनाचे हत्यार उपसलं. तिरंगा चौकात ठाण मांडून रोष व्यक्त केला. जवळपास दोनशे ते तीनशे आंदोलकांनी मारेकऱ्यास फाशी द्या, फाशी द्या या घोषणांनी परिसर दणाणून सोडला. यावेळी सामाजिक कार्यकर्त्यांनी आंदोलनांना पाठिंबा दर्शवला. निवेदनात नमूद केले आहे की चोपडा तालुक्यातील आदिवासी अल्पवयीन तेरा वर्षाच्या मुलीवर अत्याचार करून तिची निर्दयपणे हत्या करण्यात आल्याची घटना हृदय पिळवटून टाकणारी असल्याने संपूर्ण तालुका हादरला आहे. एकाच महिन्यात जिल्ह्यात अल्पवयीन मुलींवरील अत्याचाराची तिसरी घटना असल्यामुळे समाजात अत्यंत असुरक्षिततेचं वातावरण निर्माण झालं आहे. अशा घटनांमुळे फक्त पीडित कुटुंबच नाही तर संपूर्ण समाजात भय आणि आक्रोश निर्माण झाला आहे. अशा घटनांना आळा घालण्यासाठी विकृत मानसिकता असणाऱ्या आरोपींना फाशीची शिक्षा देण्याचीही तरतूद करावी. तसेच जिल्ह्यातील अनेक आदिवासी समाजातील अशा घटना दाबल्या जातात, त्यांना लगाम बसावा. त्याचप्रमाणे आदिवासी पाड्यांवर शाळा, महाविद्यालय आणि समाजातील विविध स्तरांवर महिलांच्या सुरक्षिततेसाठी जनजागृती मोहीम आणि सक्षमीकरण कार्यक्रम राबवावे असे स्पष्ट केले आहे. निवेदनावर डॉक्टर चंद्रकांत बारेला, अतुल ठाकरे, सचिन डाभे, दिलीप नेवे, प्रमोद बोरसे पाटील आदींच्या सह्या आहेत. पीडित कुटुंबाच्या पाठीशी उभे राहणे हेच माणूस म्हणून प्रत्येकाचे काम. पोनी मधुकर साळवे. आंदोलनकर्त्यांनी समाजाबाबत जागृती असले पाहिजे हे छान प्रकारे मांडले असून आपण माणूस म्हणून माणसाप्रमाणे वागून हा कोणत्या समाजाचा आणि तो कोणत्या समाजाचा असं न करता पीडित कुटुंबाच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. या गरीब कुटुंबावर कोसळलेल्या दुःखात मी मनापासून सहभागी आहे असे मत पोलीस निरीक्षक मधुकर साळवे यांनी व्यक्त केले आहे. नराधमांना फाशीची शिक्षा देण्याचीही न्यायव्यवस्था व्हावी. डॉक्टर चंद्रकांत बारेला. तेरा वर्षीय बालिकेचा मृतदेह जंगलात छिन्नविच्छिन्न अवस्थेत पडलेला पाहून मन सुन्न होते. हा अत्याचार एका मुलीवर नसून पूर्ण समाजावर आहे. कुठेतरी हे थांबले पाहिजे. अशा विकृत लोकांसाठी असे कायदे करा की त्यांना थांबायला वेळ न देता खटला फास्ट ट्रॅकने चालवून फासावर लटकवलं पाहिजे, अशी मागणी डॉक्टर चंद्रकांत बारेला यांनी केली. यावेळी शेतमजूर महिलांनी शेतात जायचं कसं अशी भीती व्यक्त केल्याचाही खुलासा त्यांनी केला आहे.
आणि त्या ठिकाणी ज्यावेळेस आम्ही पोहोचलो, अंधारलेल्या रात्री त्या सगळ्या किर्र झालेल्या याच्यामध्ये त्या जंगलामधल्या त्या पोरीचा छिन्नविच्छिन्न देह आणि तिचं ज्या पद्धतीने ते एक तेरा वर्षाच्या मुलीवर झालेला अत्याचार हा त्या परिसरात जाणवत होता. आणि त्या परिस्थितीमध्ये हा अत्याचार फक्त एका मुलीवरचा नाही आहे, हा समाजावरचा अत्याचार आहे आणि हा कुठेतरी थांबला पाहिजे. जे काही कायदे असतील, जी काही न्यायव्यवस्था असेल, जे काही समाज बांधव असतील, यांना मी इथनं एक संदेश आणि एक विनंती करतोय की त्या नराधमांच्या विकृतीला कुठेही त्याला न्यायाच्या दारामध्ये किंवा त्याला कुठेही ठेवू नका. या लोकांसाठी असे कायदे बनवा की ज्याच्यामध्ये त्याला वेळ देऊ नका ना त्या गोष्टींसाठी त्यांना थांबायला वेळ देऊ नका. त्यांना लवकरात लवकर त्याला फास्ट ट्रॅक जरी फास्ट असेल त्याच्यापेक्षा अजून फास्ट करा आणि या समाज बांधवांच्या समोर आणि समाजाच्या समोर अशा लोकांना फासावर लटकू द्या किंवा त्यांना गोळ्या घाला, कारण की ह्या लोकांची मानसिकताच नाही आहे जगात राहण्याची. अशा असंख्य माझ्या माता भगिनी आज त्या शेतांमध्ये जात आहेत, जेव्हा ते आमच्यासमोर मांडत होते, बोलत होते की आम्ही शेतात जायचं कसं, आम्हा